नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागेल त्याला सौर कृषी पंप या पंप यामध्ये एक तुम्हाला महत्वाची अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट कोणती आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर सौर कृषी पंप मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी जर अर्ज केला असेल तर तुमचा पंप अजूनपर्यंत जर आला नसेल तर तुम्हाला कंप्लीट करायची कुठं, तर ते कंप्लीट करायची कुठं आणि त्यासाठी कागदपत्रे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले आहेत, त्यासाठी पेमेंट तुम्ही अर्ज करून पेमेंट केलेला आहे, परंतु तुम्हाला सहा ते सात महिने झाले अजूनपर्यंत जर सोलर मिळालं नसेल तर त्यासाठी तुम्हाला कंप्लेंट तुमची रजिस्टर ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. आणि ती कंप्लेंट कशी करायची तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जर मित्रांनो तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप तुम्ही अर्ज करता त्या अर्जाच्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे सर्वप्रथम, आणि त्यानंतर तुम्हाला पोर्टलवरती आल्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंपाचा डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्हाला साईडच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला त्याचा ऑप्शन दाखवले जातील. अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन नवीन ऑप्शन आलेला आहे कंप्लेंट रजिस्टर करण्यासाठी. तुम्हाला तुम्हाला त्यानंतर तुम्हाला कंप्लेंट रजिस्टर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दाखवलं जाईल राईस कॉम्प् काय complaint using beneficiary I D, म्हणजे तुमचा M K I D number जो आहे तो M T M K number जो आहे ॲप्लिकेशन नंबर, तो नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. इथं टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं डॅशबोर्ड दिसेल, लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा. तर इथे तुमचा नंबर टाकायचा आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून दुसऱ्या प्रकारची एक कंप्लीट करता येते. तुम्हाला लाभार्थी I D झाला तर त्यानंतर मोबाईल नंबर वापरून सुद्धा तुम्हाला इथे तक्रार करता येते. इथं मोबाईल नंबरला क्लिक केल्यानंतर असं दाखवतंय, मोबाईल नंबर इथं टाका आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर अजून एक लाभार्थी नाव वापर करून नो नाव नोंदवा. तुम्हाला इथं तुमचा इथं जिल्हा टाकून घ्यायचा. इथं जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला इथं तालुका टाकून घ्यायचा. तालुका टाकल्यानंतर गावाचं नाव प्लस तुमचं इथं लाभार्थ्याचं पूर्ण नाव इथं टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तक्रारीच्या स्थितीचा मागोवा घेण्यासाठी तुमचा तक्रार विनंती I D जो तुम्हाला प्राप्त झालेला आहे तो टाकून इथं शोधा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं तक्रार निवारण दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अर्जाची स्थिती कशी पाहिजे तर तुम्हाला इथं लाभार्थ्याची स्थितीला क्लिक करायचं आहे. लाभार्थी हिस्सा रक्कम भरणा इथं करा आणि पुरवठादाराची यादी इथं निवडा आणि कागदपत्रे सादरीकरणासह तुम्हाला इथं दाखवलं जाईल. त्यानंतर तुमची अर्जाची स्थिती इथं टाकून घेऊन तुम्हाला इथं लाभार्थी क्रमांक निवडायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं पूर्ण स्टेटस तुम्हाला इथं दाखवलं जाईल. आणि मित्रांनो, जर नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला याच पोर्टलवरती तुम्हाला नवीन अर्ज करा हे ऑप्शन दाखवलं जाईल. त्यानंतर तुमचं इथे योजनेचं नाव येईल, मागेल त्याला सौर कृषी पंप. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गाव पूर्ण तुमचा इथे बायोडाटा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर, तुमचा आधार क्रमांक इथं प्रमाणीकरण केला जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचं जलस्रोत हे सगळं व्यवस्थित टाकून घेऊन तुमचे कागदपत्रे तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचं कंप्लेंट कशी करायची तर त्याबद्दल मी एक व्हिडिओ तुम्हाला पाहिला आहे आणि जी लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ती लिंक जाऊन तुम्ही ओपन करा आणि त्यासाठी तुमचा जर पंप अजूनपर्यंत जर मिळाला नसेल तर तुम्ही त्यावरती जाऊन तुमची ऑनलाईन तक्रार करू शकता आणि तुमचा पंप तुम्ही लवकर या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.